श्री शिवाजी विद्यालय भर येथे वृक्षारोपण, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गरजवंताला दप्तरांचे वाटप करण्यात आले. रिसोड तालुक्यातील श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भर जहागीर येथे शालेय विद्यार्थ्यांना अमरावती विभागाचे लोकप्रिय शिक्षक आमदार माननीय किरणराव सरनाईक यांच्याकडून विद्यालयातील गरीब व होतकरू गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय दप्तराचे वितरण करण्यात आले. वर्ग 10वी व 12वीच्या परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व मान्यवरांच्या हस्ते प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय महंत रमेश गिरीजी महाराज, प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर स्नेहदीप भैया सरनाईक, संचालक शिवाजी शिक्षण संस्था वाशिम, सचिव भिकाजीराव नागरे, शाळा समितीचे संचालक माननीय डॉक्टर श्रीराम गरकड, सौ गंगासागरताई चोपडे, अशोकराव काष्टे, वृक्षमित्र प्राचार्य गजाननराव मुलंगे, रविभाऊ आढाव, ज्येष्ठ पत्रकार DP Joshi, Ashok Chopde, प्राचार्य BG काळे यांच्या हस्ते मा सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज व शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव स्वर्गीय आप्पासाहेब सरनाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित मान्यवरांचे विद्यालयाच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य BG Kale sir यांनी केले, तर माननीय डॉक्टर स्नेहदीप भैया सरनाईक यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचे महत्त्व आपल्या भाषणातून समजावून सांगितले व उपस्थित विद्यार्थी यांनी वृक्षदिंडी काढून मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण केले व सोबतच शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला सेवानिवृत्त DP Joshi, सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय धांडे यांनी, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुमारी शीतलताई देशमुख यांनी केले. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.